केंद्र व राज्य लोकसेवा आयोगाचे परीक्षार्थी, नेटसेट तद्वतच पदवी व पदवीउत्तर परीक्षांचे विद्यार्थी यांना उपयुक्त सर्वसमावेशक संदर्भ प्राकृतिक भूगोल. प्राध्यापक सु.प्र. दाते व प्राध्यापिका सौ. संजीवनी दाते यांच्या सिद्धहस्त लेखणीतून व के सागर सरांच्या विस्तार व संस्करणाने साकारलेला भौगोलिक संदर्भ. आयोगांच्या परीक्षांमधील प्राकृतिक भूगोलावर विचारले गेलेले बहुअंशी प्रश्न याच पुस्तकातून. जास्तीत जास्त अद्ययावतता, अचूकता आणि नेहमीची साधी सोपी भाषा या केसागरीय वैशिष्ट्यांसह साकारलेला संदर्भ. संदर्भात समाविष्ट विषय: पृथ्वीचे अंतरंग, भूरूपशास्त्र, हवामानशास्त्र, सागरशास्त्र आणि पर्यावरण भूगोल. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि भूगोल सारख्या अवघड विषयाला सोप्या पद्धतीत आत्मसात करून स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी संदर्भ आजच मागवा.